हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना करते. सोप्यात सोपी होणारी नानखटाई आज मी तुम्हाला इथं बनवून दाखवणार आहे. अगदी बाहेरून आणताना आपण तशी कमी खर्चामध्ये आणि भरपूर अशी होणारी, फक्त अडीचशे ग्रॅममध्ये पन्नास नानखटाई होतात. अशा प्रकारे मी तुम्हाला ही नानखटाई बनवून दाखवणार आहे. बघा ही नानखटाई आपण इथं मस्तपैकी बाजू खालची बाजू पण बघा तुम्ही, मस्त वरून पण मस्त शेप आलेला आहे, चौबाजूने छान मस्त शेप आलेला आहे. आणि मी तुम्हाला इथं तोडून पण दाखवणार आहे. अगदी मस्त मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी नानखटाईची रेसिपी मी आज तुम्हाला इथं सांगणार आहे. बघा मी तुम्हाला इथं चिरून पण दाखवलेले आहे. तर चला सर्वात पहिले मी इथं गॅस ओटा पूर्णपणे मस्त क्लीन झालेला आहे. जेवणं वगैरे झाले आमची, सर्व काही आपटूनच मग मी इथं रेसिपीला सुरुवात करते. सर्व काही किचन ओटा वगैरे मी मस्तपैकी इथं क्लीन केलेला आहे. आता आपल्याला ना इथं एक कपडं टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली जागा खराब होत नाही त्यासाठी. आता इथं आहे ना एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला. त्या बाउलमध्ये आहे ना आपल्याला एक वाटी तूप घ्यायचं आहे. आता इथे ना एक वाटी तूप मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर घ्यायची, तेवढीच साखर घ्यायची, जेवढं आपण तूप घेतलं ना तेवढीच आपल्याला इथं साखर घ्यायची. आणि ते आहे ना चांगलं मस्त असं फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत मस्तपैकी असं मलेदासारखं होत नाही ना, मावासारखं होत नाही ना, तशा प्रकारे आपले आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. आता याच्याने ना असं अडकून बसतंय ना, त्यासाठी तुम्ही चम्मचच्या सहाय्याने सुद्धा फेटू शकता. तर मी इथे ना चम्मच घेतलेला आहे. बघा पूर्णपणे असं जोपर्यंत हलकं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा आता पूर्णपणे इथं फेटून झालेलं आहे. बघा पूर्ण वितळून गेलेले, साखर आणि तूप चांगलं असं एकजीव झालेलं आहे. आणि बघा आता मी ना थोडंसं वाटीमध्ये पाणी घेणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला टाकून दाखवणार आहे. अशा प्रकारे पूर्ण मस्तपैकी फेटून झालेलं आहे. ही अशी परफेक्ट रेसिपी तुम्हाला कोणीसुद्धा सांगणार नाही, त्या प्रकारे मी तुम्हाला सांगते. आता पूर्णपणे मस्त असं फेटून झालेलं आहे, पूर्ण हलकं झालेलं आहे आपलंवालं बॅटर. तर बघा आता मी ना एका छोट्याशा वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे.
आता आपण थोडंसं बॅटर टाकून घेऊया. हे बघा, पूर्ण वरती असं तरंगतंय, म्हणजे आपलं बॅटर आहे ना परफेक्ट तयार झालेलं आहे. खाली जर बसलं तर समजून घ्यायचं अजून हलकं झालेलं नाही. जोपर्यंत असं हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला फेटत राहायचं आहे. आणि हीच टीप महत्त्वाची आहे आपले नानखटाई छान होण्यासाठी. ही टीप लक्षात घ्या आणि लक्षपूर्वक ऐका. आता आपल्याला ना एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये ना फक्त अडीचशे ग्रॅम मैदा मी इथं घेतलेला आहे. बघा, ही छोटी वाटी भरून एक मैदा घेतलेला आहे. फक्त अडीचशे ग्रॅम आहे, मापाने जर मोजला ना तर फक्त अडीचशे ग्रॅम मैदा मी इथं घेतलेला आहे. त्याला मस्त चाळणीच्या साहाय्याने मस्तपैकी असं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मैदा आहे ना चाळून घेतलेला आहे, कारण की ना जेणेकरून असं गिटोळी राहते किंवा काय बॅक्टेरिया वगैरे राहतात ना त्या वरच्यावरती निघून जातात आणि गिटोळी पण अशी मिटून जाते त्यासाठी. आता आहे ना त्याचा पाव हिस्सा आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. छोट्या वाटीने, ज्या वाटीने आपण साखर घेतली त्या वाटीने पाव हिस्सा आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर तसंच जेवढं बेसन पीठ घेतलं आहे ना तेवढंच आपल्याला इथं बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा अजिबात घ्यायचा नाही बरं का, बारीकच रवा घ्यायचा आहे इथं. तो पण मस्तपैकी चाळून घ्यायचा आहे आपल्याला इथं. आता आपलं सर्व काही साहित्य चाळून झालेलं आहे. आता याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. त्याआधी आपल्याला इथं आहे ना हे बघा, हे सर्व मस्तपैकी चाळून घेतलेलं आहे. आता इथं आहे ना थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण की आहे ना आपण जो काही गोडाचा पदार्थ बन बनवतो ना त्याच्यामध्ये मीठ टाकले ना अजून गोडावा तयार होतो. त्यानंतर वेलची पूड टाकून घेऊया. मीठ आणि वेलची पूड मी इथं टाकलेलं आहे. आता हा बेकिंग पावडर आहे. बेकिंग पावडर आपल्याला इथं पोहे खायचा चम्मच आहे ना तो पाव हिस्सा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. बेकिंग पावडर टाकल्यानंतर आपल्याला आहे ना खायचा सोडा असतो ना आपण तो सोडा इथं खमणमध्ये वापरतो ना तो सोडा पण आपल्याला इथं तेवढाच टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथं पाणी दूध किंवा दूध अजिबात वापरायचं नाही आहे, नाहीतर मग आपले नानखटाई बिघडू शकते. पाणी दूध अजिबात नाही वापरायचं आहे.
आणि मी इथं आहे ना शुद्ध गावरानी तूप घेतलेले आहे. डालडा तूप तुम्ही घेऊ शकता, तेल अजिबात वापरायचं नाही आहे, कारण तेल जर वापरलं तर आपले नानकटाई बिघडू शकते. तुमच्या घरात शुद्ध तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही आहे ना गाव डालडा तूप वापरू शकता. तर बघ असं पक मस्त मलेदासारखं होई तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. हे बघा आता हे छान आपलं मिक्स झालेलं आता आहे ना गोळा करून आपल्याला ठेवून द्यायचे. आता मी आहे ना दहा मिनिटासाठी झाकण ठेवते याच्यावर. बघूया आपले दहा मिनटं इथं झालेले. मस्त नानकटाईसाठी पीठ आपलं इथं रेडी झालेलं आहे. तर बघा असं आहे ना एकाच याच्याने आपण असं भरून घ्यायचे, माप घेऊन घ्यायचे, म्हणजे आपल्या नानकटाई सर्व काही सारख्याच येतील अशा प्रकारे. आता गोल गोल गोळा करून असं कल्लर असं दाबून घ्यायचे. आणि आता चम्मच हे थोडंसं आपल्याला मध्ये आकार द्यायचा आहे. तुम्ही नाही दिला अशी जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि ड्रायफ्रूट असताना ते वरून थोडंसं टाकून घ्यायचं आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, पण असं थोडंसं टाकून घ्यायचं. हे बघा खूप छान नानकटाईचा आकार येतो त्यासाठी. तर मी आहे ना आता सर्वच नानकटाई अशाच बनवून घेणार आहे. अजून एक करून दाखवते तुम्हाला. त्याच हिशोबाने आपल्याला सर्व काही नानकटाई इथं करून घ्यायचे आहे. बघा हे ड्राय ड्राय फ्रूट आहे ना थोडं बारीक करून घेतलेलं आहे मी. आपल्याला असं थोडंसं लावून घ्यायचं आहे. हे बघा हे बघा अशा प्रकारे. अशाच प्रकारे सर्व नानखटाई आता मी इथं तयार करून घेणार आहे. अजून एक तुम्हाला करून दाखवते, कसं तुमचं म्हणजे चुकायला नको त्यासाठी. आता तुम्ही चम्मचच्या साहाय्याने नाही केलं असं जरी लावलं ना तरीसुद्धा चालतं, तुम्ही बघू शकता. आणि एक चम्मचच्या साहाय्याने असं करा ते दाखवते तुम्हाला. बघा हे बघा सोपं आहे आणि अगदी वीस मिनिटात तयार होते आपली नानखटाई. बाहेरून एवढी महागडी आणण्यापेक्षा घरच्या घरी कमी खर्चामध्ये बनवा. अशा प्रकारे मी इथं ताटामध्ये ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि नानखटाई मी असं बनवून घेतलेलं आहे. आता एक टप्पा मी इथं ठेवते. बघा आपल्याला गॅ काय करायचं आहे, गॅसवरती कढई ठेवायची आणि त्याच्यावर ना मीठ तापून घ्यायचं आहे आधी. आणि अशी कोणतीही कढई आपल्याला ठेवायची आणि त्याच्यामध्ये हा ताट ठेवून घ्यायचा आहे आणि वरून आहे ना झाकण ठेवायचे आहे.
खूप छान आणि खूप एकच नंबर आपले नानखटाई इथं बनणार आहे. बघा अजून मध्ये एक ठेवून दिले मी आणि वरून असं झाकण ठेवायचं आहे. कंप्लीट फक्त वीसच मिनटं आपल्याला घड्याळमध्ये टाईम लावून घ्यायचा आहे. बघूया आपली वीस मिनटं झालेली इथं. आपली नानखटाई एकच नंबर अशी फुलून आलेली आहे, तुम्ही बघू शकता. काय तुम्ही बाहेर आणणार त्याच्यापेक्षाही छान आणि मस्तपैकी नानखटाई आपली इथं तयार झालेली. असाच मी अजून एक ताट तयार करून घेतलेला आहे, तो पण मी आता हा काढून घेत घेतला आणि तो ताट मी तिथं अजून लावून देणार आहे. हा बघा एक ताट आपला तयार झालेला आहे. असंच मोकळ्या मोकळ्या ठेवायच्या, जवळजवळ ठेवायच्या नाही. तर बघा मस्तपैकी नानखटाई बघा तुम्ही, खालून पण खूप छान मस्त अशी शेकली गेलेली आहे आणि वरून सुद्धा मस्त अशी खाली डाग पडे तोपर्यंत आपल्याला शेकून घ्यायची. परत मी तो ताटामध्ये अजून लावलेली, त्यासाठी मी आता याच्यामध्ये नानखटाया काढून घेतल्या. हा पण ताट आपला इथं तयार झालेला आहे, तुम्हाला काढून दाखवते. हे बघा एकच नंबर ही पण नानखटाई आपली तयार झालेली. हे पण काढून घेते मी आता. सर्व नानखटाई आता मी एकत्र करून घेते. हे बघा मस्त हात लावता मस्त अशी सरकते. आता मी सर्व काही याच ताटामध्ये सर्व नानखटाया काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि एकच नंबर नानखटाया आपल्या झालेल्या आहे. आणि आज व्हिडिओला थोडासा लेटच होणार आहे. बघा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. खूप छान आणि खूप मस्त नानखटाई आपल्या इथं तयार झालेला आहे. सर्व नानखटाई आता मी आता याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आता दिवाळी सण जवळच राहिलेला आहे, फक्त आठ दिवस राहिलेला आहे. त्यासाठी मग प्रत्येक घरामध्ये असं काही ना काही बनवतच असतो आपण. त्यासाठी म्हटलं चला घरच्या घरी नानखटाई बनवून दाखवते, म्हणजे तुम्हीसुद्धा बनवणार. त्यासाठी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे आणि बनवली पण आहे. फक्त वीस मिनिटात तयार होते. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असतात त्यांनी सबस्क्राईब पण करा. तुम्ही बघू शकता सर्व नानखटाई मी एकाच याच्यामध्ये ठेवून दिलेला आहे. खूप छान मस्त कलर आलेला आहे. चला तर मग बाय बाय.